नमस्कार मंडळी, आपण बनवूया उपवासासाठी राजगिराचा शिरा. राजगिरा तव्यावर गरम होईपर्यंत भाजून घेतला, त्यानंतर त्याचं मिक्सरमध्ये पीठ बनवून घेतलं. जास्त भाजाल तर त्याच्या लाह्या तयार होतील. हे राजगिऱ्याचं पीठ आपण तुपावर परतून घेऊया. माझ्याकडे लोखंडी खोलगट तवा आहे, यामुळे मी तव्यावर भाजत आहे. तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता. मंद सुगंध येईपर्यंत राजगिरा पीठ भाजून घ्यायचं आणि मग त्यामध्ये गरम पाणी घालायचं. रव्याचा शिरा बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला हा शिरा बनवायचा आहे. पाणी घातल्यानंतर राजगिरा पीठ थोडंसं फुलतं. यानंतर यामध्ये साखर घालायची. साखर आपल्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. या शिऱ्यामध्ये आपल्याला आवडतील ते ड्रायफ्रूटसुद्धा आपण घालू शकतो. शिरा पूर्ण तयार झाल्यानंतर यामध्ये घातली इलायची पूड. उपवासाचा भन्नाट मेनू राजगिरा शिरा तयार आहे. यासोबतच साबुदाण्याची उसळ, लाल भोपळ्याची म्हणजेच गंगाफळाची थोडीशी भाजी, बोरोनी म्हणजे बोरांची भाजी, कच्च्या केळीचे बिबळेसुद्धा आहे ते मी तळून घेतलेले आहेत. एवढे खमंग मेनू असताना उपवासाला नाही कोण म्हणेल. शिरा खा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.